सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
डोळ्यात डायरेक्ट येतात. माझी नेहमीची तक्रार असते. ठीक आहे. हां, नंतर मला तो ते मराठी आहे ना, बरं. निवडणुका जवळ यायला लागलेल्या आहेत आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे महाबिघाडी सरकार फसव्या घोषणांचा पाऊस पडायला लागलेला आहे. त्यांना असं वाटतंय की त्यांनी आत्तापर्यंत जो काही कारभार केलाय तो सगळा कारभार जनता विसरेल आणि फसव्या योजनांना बळी पडून यांना मतदान करेल अशी त्यांची एक वेडी आशा आहे. मग या योजनांमध्ये लाडकी बहीण अशा बऱ्याच काही घोषणा आहेत. बाकीच्या योजनांवरती मी आज काही बोलणार नाही, त्याच्याबद्दल जनता बोलते, जनता अनुभव घेते आहे. आणि मला जेव्हा वाटेल तेव्हा मी, आदित्य, आमचे सगळे संजय राऊत आहेत, देसाई साहेब आहेत, विनायकजी आहेत, सगळेच आवाज उठवतील. आज मी त्यांच्या एका योजनेबद्दल बोलणार आहे आणि ती योजना म्हणजे लाडका मित्र किंवा लाडका कॉन्ट्रॅक्टर किंवा लाडका उद्योगपती ही योजना. आणि ही योजना, त्या योजनेबद्दल आम्ही गेल्या वर्षी धारावी येथे मोठा मोर्चा काढला होता. साहजिकच आहे, धारावीचा उल्लेख केल्यानंतर आज मी जे बोलणार आहे ते धारावीच्या पुनर्वसन प्रकल्पाबद्दल. धारावीकरांना त्यांच्या हक्काचं घर जिथल्या तिथे मिळालंच पाहिजे आणि ते सुद्धा 500 स्क्वेअर फुटाचं मिळालंच पाहिजे, ही शिवसेनेची आग्रही भूमिका कालही होती, आजही आहे आणि उद्या सुद्धा राहणार आहे. धारावीचा विचार केला तर धारावी ही केवळ एक नुसती झोपडपट्टी नाही, तर एक त्याच्यात वेगळेपण आहे. ते वेगळेपण असं आहे की ही जणू काही इंडस्ट्रीयल स्लम, म्हणजे ह्या प्रत्येक घरामध्ये एक मायक्रो स्केलचा उद्योग चालतो. मग त्याच्यामध्ये काही ठिकाणी कुंभार पण आले, अगदी इडलीवाले आले, चामड्याचा उद्योग करणारे आले, कुंची कोरवे आले, बऱ्याच गोष्टी आहेत. आणि त्या उद्योग धंद्यांचं करणार काय हा एक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. आम्ही मोर्चा काढला होता, तो मोर्चा जो एक बेसुमार TDR काढून अडाणीला द्यायचा त्यांचा जो डाव आहे, जो आम्ही उधळून लावणार आहोत, तो कधीही यशस्वी होऊ देणार नाही आहोत. मुंबईभर अडाणींकडनं TDR विकत घेतला पाहिजे ही एक जबरदस्तीची अट त्यांनी त्याच्यात टाकलेली आहे, त्याच्याविरुद्ध तर आम्ही दंड थोपटलेले आहेतच. मात्र गेल्या आठवड्यात काही बातम्या आल्या, त्या बातम्या पाहिल्यानंतर ह्या योजनांच्या सगळ्या फसव्या धुरळ्यामागे त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्राचं कसं ते चांग भलं करू इच्छित आहेत ते आम्ही तुम्हाला आज दाखवत आहोत. एकूण काय तर मोदी आणि शहा गुजरातला मुंबईची गिफ्ट सिटी पळून नेलेली आहे आणि मुंबईला अदानी सिटी करण्याचा त्यांचा डाव आहे. म्हणजे कदाचित उद्या हे मुंबईचं नावही बदलतील आणि मुंबईचं नाव अदानी सिटी करतील. अर्थात ते आम्ही कदापि होऊ देणार नाही. जर का त्यांना उदाहरणच पाहायचं असेल तर संयुक्त महाराष्ट्र चळवळीचं उदाहरण त्यांच्या डोळ्यासमोर आहे, किंवा त्यांनी नसेल तर ते पाहावं की कसा मराठी माणूस एकवटला तर अनेक जणांच्या डोक्यात जो अहंकार घुसला होता, अगदी यावश्चंद्र दिवा करो वगैरे, तो उधळून लावतो आणि मराठी माणूस मुंबई वाचवतो. आज मुंबईकरांना मी आवाहन करतो आहे की आपण मध्ये मी बातमी वाचली की मुंबई बचाव समिती, मुंबई बचाव वगैरे नाही, मुंबई रक्षक समिती पाहिजे. आणि मुंबईमध्ये जे काही एकूण ह्यांचे चाळे चाललेले आहेत, मुंबईला लुटायचं, मुंबईची तिजोरी रिकामी करायची आणि मुंबईला भिकेला लावायचं यांचं कारस्थान आहे, ते आम्ही कदापि होऊ देणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.